महाराष्ट्र शासनाने मोठ्या गाजाबाजामध्ये आम्ही मराठा समाजाला कुनबी संबोधावं अशा रीतीने असा जी आर जाहीर केला आणि अशी टिपकी मारली की न सुटणारा प्रश्न आम्ही सोडवला मी, मी दुर्दैव असं म्हणेन की भारतीय जनता पक्षाने सर्वांनाच फसवलं समिती होती समितीलाही फसवलं होतं ज्युडिशियल कमिटी होती शिंदे होते त्यांनाही फसवलेलं आहे आणि त्याच्याच बरोबर मराठा समाज जरांगे पाटील आणि कुणबी यांनाही फसवले अशी असणारी परिस्थिती आहे म्हणजे <laughs> कोणाच्याच हाताला काही लागलं नाही अशी असणारी परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडीची जी भूमिका होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसीलाच राहिलं पाहिजे आणि मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे तरच मराठा समाजाला आरक्षण मिळू शकतं ती भूमिका शासनाने घेतली नाही तर शासनाने सर्व मराठा हे कुणबी समजावेत म्हणून असा जो जी आर काढला त्या जी आरच्या माध्यमातून मी मगाशी जसं म्हणालो की पूर्णपणे भारतीय जनता पक्षाने सर्वच राजकीय पक्ष मग तो एन सी पी असेल अजित पवारांचा असेल किंवा शरद पवारांचा असेल किंवा एकनाथ शिंदे असतील किंवा उद्धव ठाकरे असतील या सगळ्यांना गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे फसवलं सुद्धा असं म्हणणार नाही पण भारतीय जनता पक्षाने त्यांना पूर्णपणे गंडवलं असं मी त्या ठिकाणी म्हणणार आहे आणि त्याचं कारण असं आहे की सतरा दहा दोन हजार तेवीस रिट पिटिशन नंबर फोर फोर सेवन सिक्स ऑफ टू झिरो झिरो टू जगन्नाथ डी होले विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र हा निर्णय जो आहे तो हायकोर्टचे माजी न्यायाधीश मारला पाले आणि ए एस बग्गा या दोघांनी दिलेला आहे या दोघांनीही या जजमेंटच्या पॅरा तेरामध्ये जे नमूद केलेलं आहे ते मी आपल्यासमोर या ठिकाणी वाचून दाखवतो कारण का ते महत्वाचं आहे अशी असणारी परिस्थिती आहे इफ द इम्पंज डिसिजन विच इज बेस्ड ऑन सोल डॉक्युमेंट इज एक्सेप्टेड इन द इन्स्टंट्स केस द एंटायर मराठा कम्युनिटी इन द स्टेट ऑफ महाराष्ट्रा विल हॅव टू बी एक्सेप्टेड टू बी बिलॉगिंग टू कुनबी डॅश अदर बॅकवर्ड क्लासेस अँड दिस वुड रिझल्ट इन नथिंग शॉर्ट of social absurdity the original register which we have pursued by us proves the document submitted by the complainant and at no point of time the absurdity was challenged by the respondent number 3 before the committee the committee decision the decision of the committee validating caste claim of respondent number 3 is without reason and the conclusion arises in the impunished decision, totally lacks the educator parameter. As the Caste Verification Act has been brought into force from 1810 2001, the committee is a quasi judicial body and its findings are required to be supported by reasons on assessment of evidence placed before <coughs> it by the respective parties. The committee's findings are thus grossly. एरोनियस ऑन दिस अकाऊंट ऍज वेल अँड सच फाइंडिंग विदाऊट सेटिंग आउट द रिझन देर ऑफ आर ॲप इनिशिओ वाइड आता या निर्णया प्र, निर्णयाप्रमाणे सर्वच मराठा समाजाला कुणबी संबोधिता येत नाही त्याच्या अगोदरच्या पॅरेग्राफमध्ये कुणबी ही काही जात नाही तर कुणबी हा व्यवसाय आहे असं नमूद करण्यात आलेला आहे हा निर्णय सुप्रीम कोर्टातही गेला आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा शिक्कामोरबत त्या ठिकाणी मारलेला आहे की सर्वच मराठा ही कुणबी आहेत असं सरसकट त्या ठिकाणी धरता येत नाही आणि म्हणून जो निर्णय भारतीय जनता पक्षाने जी आर मार्फत काढला तो मगाशी मी गंडवणारा आहे फसवणारा आहे त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील त्यांची समिती होती त्यालाही फसवलं आहे ले, गंडवलेलं आहे जस्टिस सिं, शिंदे यांची कमिटी होती त्यालाही त्या ठिकाणी गंडवलेलं फसवलेलं आहे जनांगे पाटील आंदोलनात बसले होते सगळे कार्यकर्ते त्यांना असताना फसवलेलं आहे गंडवलेला आहे अशी असणारी परिस्थिती आहे जेव्हा सुप्रीम कोर्टाने असं म्हटलेलं आहे की सर्वच मराठ्यांना कुणबी म्हणून आपल्याला संबोधता येत नाही त्यावेळेस ह्या हा जी आर बेकायदेशीर आहे कायद्याला धरून नाही एका इस्टॅब्लिश निर्णयाच्या विरोधात आहे आणि म्हणून जो काही आनंद मराठा समाज व्यक्त करतोय तो क्षणिक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो का हा निर्णय ज्या ज्या वेळेस कोट केला जाईल त्या त्यावेळेस ज्युडिशरी ही या निर्णयाच्या बाजूने उभी राहील आणि जिथे दोन हजार तीन साली देण दोन हजार सहा साली निर्णय आलेला आहे तर ह्या दोन हजार सहा सालच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टामध्ये मी जसं म्हटलं चॅलेंज केलं होतं ते आता चॅलेंज करण्याची जागा सुद्धा राहिलेली नाही फार फार तर रिव्ह्यू पेटिशन किंवा <coughs> क्युरेटिव्ह पेटिशन हे दोन त्या ठिकाणी फक्त टाकता येतात अशी परिस्थिती आहे तेव्हा भारतीय जनता पक्षाला माझा असणारा सवाल आहे की तुम्ही जाणीवपूर्वक या सगळ्या लोकांना गंडवलत का फसवलत का याचा खुलासा तुम्ही पहिल्यांदा त्या ठिकाणी केला पाहिजे आणि दुसरा ओबीसीचा असणारा इश्यू आहे हे, हे, हे जजमेंट जरी अस्तित्वात असलं तरी ओबीसीना स्वतःच्या अधिकारासाठी लढावं लागेल मोर्चे काढावे लागतील आंदोलनं करावे लागतील बैठका घ्याव्या लागतील आणि ओबीसीचे जे मंत्री आहेत त्यांनी कॅबिनेटमध्ये कशा रीतीने प्रेशर घालायचं प्रेशर ठेवायचं याचाही ओबीसी मंत्र्यांना विचार करणं गरजेचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो आपण की विचार द्यावा करून कॅबिनेट सोडून आता तो त्यांनी ठरवायचा आहे की राजीनामा द्यायचा कि न द्यायचा हा त्यांनी ठरवला पाहिजे आता तुम्ही जे क्लॉस सांगितले की त्या अंतर्गत म्हणजे आरक्षण देता येणार नाही

त्याला तुम्ही ओव्हरकम कसं करणार हे जजमेंट आम्हाला माहीत होतं आणि म्हणून वंचित बहुजन आघाडीने जी भूमिका घेतली होती की ओबीसीचं आरक्षण ओबीसी न राहू द्या मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर त्याला वेगळं आरक्षण तुम्हाला द्यावं लागेल आणि ते जर वेगळं आरक्षण दिलं असतं तर त्याचं पॅरामीटर सरकार कोर्टाने पाहून त्यांचं कन्फर्म केलं असतं असं मला वाटते ज्या पद्धतीनं दोन मुद्दे म्हणजे हैदराबाद गॅझेट आणि परिणाम होऊ शकतो किंवा अजिबात नाही याच कारण की हे दोन्ही गॅझेट जे आहे ते वीस सालचे गॅझेट्स आहेत परंतु एकोणीसशे तीस साली सेकंड राऊंड टेबल कॉन्फरन्स झाल्यानंतर गवर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा पब्लिश झाला <coughs> आणि गवर्मेंट ऑफ इंडिया ऍक्ट पब्लिक झाल्यानंतर त्याच्यामध्ये एस सी आणि एस टी यांच्या असणाऱ्या दोन वेगवेगळ्या शेड्यूल्स राज्यभर हे पब्लिश करण्यात आले की कोण एस सी आहे है कोण ट्रायबल आहे तशा रीतीने इतर मागासवर्गीय कोण याचा

राजकीय दबाव तयार करण्यासाठी हे आंदोलन ते मी मी आता आत्ता आपल्यासमोर माजी न्यायाधीश हायकोर्टाचे मारला पार्ले आणि डॉ आणि बगाजी यांचं जजमेंट मी आपल्या आपल्यासमोर वाचून दाखवलं पॅरेग्राफ थर्टीनमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की तेरामध्ये असं म्हटलेलं आहे की सगळ्या मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधिता येणार नाही आणि तसं करणं चुकीचं आहे असं त्यांनी नमूद केलेलं आहे त्याच्यामुळे एकदा कोर्टाने निर्णय दिला तर तो फायनल आहे त्या ठिकाणी त्याच्यामुळे आता कितीही पब्लिकली आपण म्हणायला लागलो की सर्वच मराठा कुणबी आहेत कायद्याने त्याला काहीच अधिकार नाही अशी असणारी परिस्थिती आहे पण पर मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणतात आम्ही कायद्याच्या चौकटीत बसणारच आरक्षण देतोय तसाच निर्णय घेतलाय घेत नाही कायद्याचं जातेकडून मी आपल्याला आता असणारं जे जजमेंट आहे ते वाचून दाखवलेलं आहे हे जे मुंबई हायकोर्टाचं जजमेंट जे आहे ते सुप्रीम कोर्टाने कन्फर्म करून दिलेलं आहे त्याच्यामुळे आता सुप्रीम कोर्टापुढे असणारं मी जसं म्हणालो की रि रिव्ह्यू पेटिशन नव्हतं किंवा क्युरेटिव्ह पेटिशनसुद्धा नव्हतं त्याच्यामुळे हा निर्णय फायनल झालेला आहे त्याच्यामुळे म्हणून मी म्हटलं की भारतीय जनता पक्ष गंडवतोय आणि फसवतं आहे हे त्यांनी थांबवावं अशी असणारी परिस्थिती आहे त्यांचा समावेश तुम्ही मी याचा करत नाही कारण त्यांना गंडवलेलं आहे फसवलेलं आहे पण त्यांना कळत नाही त्यांना कळालेलंच नाही काल सुनील तटकरे म्हणाले माध्यमांशी बोलताना की आम्हाला जी आरचा अभ्यास करावा लागेल याचा अर्थ अजित यांच्या राष्ट्रवादीला विश्वासात घेतलं असं म्हणायचं ते मला माहित नाही कोर्टाचं जजमेंट आहे जसं तुम्ही अॅडव्होकेट आहात मनोज जरांगेंसोबत देखील एक अॅडव्होकेट तुम्ही अॅडव्होकेटची टीम असते त्यांची ही गोष्ट लक्षात आली नसेल किंवा ते त्यांनी सर मी मी जजमेंट हे वाचून दाखवलं कुठच्या सालचं आहे तेही वाचून दाखवलं पार्टीज कोण आहे तेही वाचून दाखवलं दोन हजार सहा ए या, आय या आरमध्ये कोर्ट झालेला आहे तेही मी असं त्या ठिकाणी आपल्याला वाचून दाखवलेलं आहे त्याच्यामुळे आता हा एका अर्थाने प्रश्न सर्व मराठा कुणबी आहे असा जो इशू होता त्याला कोर्टाने फुल स्टॉप केलेला आहे त्याच्या पुढे जात जाता येत नाही तुम्हाला त्याच्यामुळे असं त्याच्यामुळे आम्ही जो म्हणून मग मी जे म्हणालो की वंचित बहुजन आघाडीने जो तोडगा मांडला होता की ओबीसीच्या आरक्षणामधनं मराठ्याला देण्याच्या ऐवजी मराठा समाजाचं वेगळं ताट करून त्याला असणार आरक्षण द्या तर ते टिकणार राहील अशी असणारी परिस्थिती आहे माझी ती यावेळेस भूमिका आणि ती आजही भूमिका मग ही मागणी वाटत नाही माँ का मी एवढंच म्हणेन त्याच्यामध्ये कि भारतीय जनता पक्षाने एका दगडामध्ये अनेक पक्षी मांडण्याचा खेळ त्या ठिकाणी केलेला आहे

प्रकारे एक आता सर्टिफिकेट मिळालं तर मी ओबीसी मधन उभं राहणारच ती कॉन्टेस्ट होणारच त्या सगळ्या ह्याच्यामध्ये आता या मारला पार्लीच्या निर्णयाप्रमाणे स्कुटिनी कमिटीला जे आहे ते ज्यांच्या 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 रेकॉर्डमध्ये मराठा आहे त्यांना कुणबी सर्टिफिकेट तुम्हाला देता येणारच नाही आहे या, ना या निर्णयाप्रमाणे त्याच्यामुळे त्याच्यामुळे नुसतं सर्टिफिकेट कॅन्सल होईल एवढं नाही तर ज्यांनी व्हॅलिडिटी दिलेली आहे त्यांनी कोर्टाच्या निर्णयाला डावलून व्हॅलिडिटी दिलेली आहे म्हणून विरोधात सुद्धा कारवाई होऊ शकते इतिहास निघाला त्याच्यामध्ये पण कुणबी कुणबी मराठा आणि मराठा कुणबी ह्या असे याच्यामध्ये जर वंशावळ सापडली तर त्यांना ते दाखले ओबीसीचे दाखले देण्यात यावे असं स्पष्ट दिले तर ते दाखले देण्यात आले तर ते कोर्टाच्या अगोदर तांत्रिक बाजूने ते, ते व्यवस्थित असतील आता मी तुम्हाला असताना जे वाचून दाखवलेलं आहे ते जजमेंट असं म्हणत की सर्व मराठ्यांना कुणबी म्हणून संबोधता येत नाही कुणबी कुन्भी हा कुणबी पण सर्वच मराठे कुणबी आहेत असं नाही तेव्हा ज्याच्या सर्टिफिकेट वरती मराठा आहे त्याला माझा व्यवसाय हा कुणब्यांचा व्यवसाय होता हे त्याला सिद्ध करावं लागणार सात हजार गावांमध्ये नोंदीच नाहीत आणि अडीच हजार पैकी व्हॅलिड होत असतील आठ हजार फक्त व्हॅलिड होत आहेत याला काय म्हणायचं याला गिरी विकास करायचा नाही आ... ऑल्टरनेटिव्ह सोर्स ऑफ लाईव्हलीहूड हे निर्माण करायचं नाही शासनाची तिजोरी फक्त लुटण्याच्या पलीकडे तिचा वापरच करायचा नाही आणि मग बेरोजगारी वाढली की मग त्या बेरोजगाराला आरक्षणाचं गाजर हे पुढे नाचवायचं आणि तू उत्तीर्ण झाला की तुला नोकरी लागली त्याच्यामध्ये त्याचं तीस वर्षाचं वय निघून जातं आणि मग तुझे तीस वर्ष झाली आता तू नोकरीला अनफिट आहे पण मोकळवायचं टिकणार नाही बिलकुल टिकणार नाही प्रश्न असा आहे की आंदोलन ज्या वेळेस कुठल्याही पद्धतीचा प्रतिनिधी आणि कोर्टाच्या रेट्या तयार करू किंवा कोर्टाच्या आडून शासनानं या आंदोलनावर दबाव वाढवला कारण ज्या पद्धतीनं हो आणि महाधिवक्ता स्वतःच कोर्टामध्ये आर्ग्युमेंट करताना म्हणतो की तुम्ही निर्देश द्या तुम्ही द्या अशा पद्धतीचे जे आर्ग्युमेंट करत होते दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॉलिटिकल लीडरशिप राहिलेलीच नाहीये डिसिजन मेकिंग लीडरशिप जी पाहिजे ती डिसिजन मेकिंग पोलिटिकल लीडरशिपच राहिलेली नाही आहे त्याच्यामुळे पोस्टपोन करणारी ही लीडरशिप त्या ठिकाणी राहिलेली आहे आणि पोस्टपोन करणारी लीडरशिप असल्यामुळे कोणीतरी मला आधार द्यावा अशीच असणारी परिस्थिती आहे पण मी स्वतःहून तो निर्णय कधीच घेत नाही सरकारबद्दल बोलतो थँक्यू